नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipes मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसालेदार कारल्याची भाजी. जे आपली कारल्याची भाजी खात नाही ते अगदी आवडीने बोटं चाटून पुसून खातील अशी आपण कारल्याची भाजी अगदी कडू न होणारी बनवणार आहोत. इथे आपण कारल्याची भाजी बनवण्यासाठी पहिले आपण पाणी गरम करायला ठेवलंय, त्यामध्ये मीठ टाकूयात, अर्धा चमच हळद टाकू आणि पाणी असं उकळून देऊयात. तोपर्यंत आपण इथे कारले असे कट करून घेणार आहोत. देठाकडचा आणि पाठचा भाग आपण काढून घेऊयात आणि आता असा मध्ये कारला चिरून आपण त्यातमधल्या बिया काढून घेणार आहोत. सर्व कारल्यांच्या आपण अशा बिया काढून घ्यायच्या आणि त्याचे आपण असे दोन भाग करून घेणार आहोत. इथे असे मस्त स्लाइस करून घेतलेत आपण कारल्याचे दोन भाग करून. आता पाण्याला इथे अशी छान कडकडूत उकळी आली. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत कारले आणि तीन ते चार मिनिट असे आपण शिजून घेणार आहोत. आपल्याला कारले जास्त नाही शिजवायचे. इथे मस्त आपले तीन ते चार मिनिट असे कारले शिजलेत. आता आपण त्यांना एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता इथे आपण मसालेदार कारल्याची भाजी बनवायला सुरुवात करूयात. इथे आपलं तेल मस्त गरम झालंय, त्यामध्ये टाकूयात मोहरी. मोहरी छान तडतडली की टाकूयात जिरे, लसूण, अद्रक आणि छान असं मस्त परतून घ्यायचंय. इथे मी तीन मिडियम आकाराचे कांदे असे बारीक कट करून घेतलेत. आता आपण ते असे मऊ लुसलुशीत होईपर्यंत परतून घ्यायचंय. इथे टाकूयात चवीनुसार मीठ. मीठ आपण फोडणीलाच घातलं की कांदा असा एकदम मऊ लुसलुशीत असा आपला परतला जातो. इथे आपला मस्त कांदा आता परतून घेऊयात लालसर रंगावरती. कांदा पण मस्त असा छान परतून झालाय आपला. आता आपण टाकूयात गरम मसाले, हळद, लाल तिखट, धना पावडर, हिंग, एव्हरेस्ट लाल तिखट टाकले आता आणि छान असं मस्त परतून घेऊयात. खायला पण खूप छान लागते आणि बनवायला तर सर्वजण असे आवडीने बनवतील आणि खायला पण एकदम मस्त. इथे आता सुकं खोबरं आणि कांद्याची आपण पेस्ट बनवून घेतली ती टाकूयात आणि मस्त असं तेलामध्ये परतून घेऊयात. छान असं मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाले परतून घ्यायचे. इथे मस्त आपला मसाला परतून झाला. इथे आता मी भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकते.
आणि कूट टाकून मस्त असं आपले सर्व मसाले असे एकजीव होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे. इथे मी चिंचेचं पाणी टाकते. चिंचेच्या पाण्याने कारल्याला खूप अशी छान टेस्ट येते आणि आपलं कारलं अजिबात कडू लागत नाही. आता टाकूयात पाणी. आप-, आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तसं आपण पाणी टाकणार आहोत आणि थो-, नॉर्मली थोडंसं आपण गूळ टाकणार आहोत. आणि मस्त असं तीन ते चार मिनिट आपण हा मसाला असा शिजून घेणार आहोत. इथे आपला मसाल्याला बघा एकदम मस्त अशी उकळी आले. आता आपण त्या छान अशी उकळी येऊ द्यायची. आता आपण त्यामध्ये टाकूयात बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मस्त ढवळून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. आपली इथे ग्रेव्ही पण बनून तयार आहे. आता आपण इथे कारले थोडे थोडे शालो फ्राय करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे पे पॅन ठेवले गरम करायला, तेल टाकून मस्त गरम झालंय. आता आपण कारले दोन तीन ते चार मिनिटासाठी असे शालो फ्राय करून घेणार आहोत. इथे आपले कारले पण मस्त असे फ्राय झाले. आता आपण टाकणार आहोत ग्रेव्हीमध्ये आणि तीन ते चार मिनिट आपण असे कारल्यांना मसाला लागेपर्यंत आपण शिजून घेणार आहोत. मस्त मिक्स करून घ्यायचं आणि तीन ते चार मिनिट असं शिजून घ्यायचे. इथे आपला karla masala कारल्याची भाजी बनून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खात रहा, मस्त रहा, स्वस्थ रहा. धन्यवाद.